माझ्या बाबाने नंदी बैल आणला, माझ्या बाबाने नंदी बैल आणला. पांढरा शुभ्र रंग छान, सुंदर सुंदर त्याचे कान. पांढरा शुभ्र रंग छान, सुंदर सुंदर त्याचे कान. दिसतो किती तो चांगला, दिसतो किती तो चांगला. माझ्या बाबाने नंदी बैल आणला, माझ्या बाबाने नंदी बैल आणला, माझ्या बाबाने नंदी बैल आणला. शिंगे त्याचे रे डौलतात, झूल पाठीवर सुंदर छान. शिंगे त्याचे रे डौलतात, झूल पाठीवर सुंदर छान. दिसतो किती तो चांगला, दिसतो किती तो चांगला. माझ्या बाबाने नंदी बैल आणला, माझ्या बाबाने नंदी बैल आणला. कपाळी शोभे त्याचा टिळा, गळा शोभती घुंगरूमाळा. कपाळी शोभे त्याचा टिळा, गळा शोभती घुंगरूमाळा. दिसतो किती तो चांगला, दिसतो किती तो चांगला. माझ्या बाबाने नंदी बैल आणला, माझ्या बाबाने नंदी बैल आणला. बघा आयतीत चालतो कसा, मनात माझा ठसला जसा. बघा आयतीत चालतो कसा, मनात माझा ठसला जसा. दिसतो किती तो चांगला. माझ्या बाबाने नंदी बैल आणला, माझ्या बाबाने नंदी बैल आणला, माझ्या बाबाने नंदी बैल आणला, माझ्या बाबाने नंदी बैल आणला. धन्यवाद.